नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही दहावीच्या पाठ्यपुस्तकातील राजाचे शील हा पाठ अभ्यासणार आहोत. तर या पाठाचे लेखक आहे सदाशिव मार्तंड गर्गे. तर राजाचे शील ही एक नीतिकथा आहे आणि या कथेचे लेखक आहे सदाशिव मार्तंड गर्गे. तर सदाशिव मार्तंड गर्गे हे एक शिक्षक व पत्रकार, तसेच त्यांनी राजशास्त्र, अर्थशास्त्र व इतिहास या विषयावर त्यांनी ग्रंथलेखन केले आहे. आता आपण या पाठाला सुरुवात करूया, म्हणजेच या कथेला सुरुवात करूया. तर ही कथा फार प्राचीन काळाची कथा आहे. दैत्यकुलोत्पन्न राजा प्रल्हाद हा अत्यंत शीलसंपन्न होता. तर दैत्यकुलात जन्मलेला म्हणजे तर दैत्यांचा राजा म्हणजेच राजा प्रल्हाद. तर राजा प्रल्हाद जे होते ते अत्यंत शीलसंपन्न होते. तर ते कोणाचाच कधी द्रोह करत नव्हते, म्हणजेच कोणाचा वैराग्य करत नव्हते. तर आपल्या तसेच त्यांचे दातृत्व प्रसिद्ध होते, म्हणजे त्यांची दान करण्याची जी पद्धत होती ती खूप प्रसिद्ध होती. तर आपल्या कृतीने इतरांचे कसे हित झाले पाहिजे अशी त्यांची दृष्टी असायची, असे त्यांचे विचार असायचे. आपल्या कृतीने दुसऱ्यांचे हित झाले पाहिजे असेच ते वागायचे. तर तर त्यामुळे त्यांना शील प्राप्त झाले होते आणि शीलाच्या सामर्थ्यावर त्यांनी इंद्राचे जे राज्य होते ते काढून घेतले होते. तर आता इंद्र हा कोण आहे? तर देवतांचा राजा म्हणजे इंद्र आणि दैत्यांचा राजा म्हणजे राक्षसांचा राजा म्हणजे प्रल्हाद. तर इंद्राचे जे राज्य होते ते त्यांनी प्रल्हादाने काढून घेतले होते. शिलाच्या सामर्थ्यावर इंद्राने शिलाच्या सामर्थ्यावर प्रल्हादाने इंद्राचे जे राज्य होते ते काढून घेतले होते आणि तो त्रैलोक्याचा धनी बनला होता. तो त्रैलोक्यावर राज्य करीत होता, म्हणजे त्रैलोक्याचा तो राजा बनला होता. आता त्रैलोक्य म्हणजे काय? तर त्रैलोक्य म्हणजे स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. तर या तिन्ही लोकावर रा प्रल्हाद जो आहे तो राज्य करत होता. तर इंद्राला आपले इंद्रपद जे आहे ते सोडावे लागले होते. महाज्ञानी इंद्र जो आहे त्याच्यावर बिकट प्रसंग ओढवला होता, कारण त्याला आपले इंद्रपद सोडावे लागले होते. तर इंद्र विचार करून करून थकला. तर प्रल्हादला आपले जे श्रेष्ठ पद आहे ते कसे प्राप्त झाले हे त्याला समजत नव्हते. माझे श्रेष्ठ पद जे आहे ते प्रल्हादाला कसे प्राप्त झाले हे इंद्राला समजत नव्हते. तर विचार करून करून त्याची बुद्धी जी आहे ती थकली होती. तर इंद्राला प्रल्हादाच्या विशेष गुणांचा शोध लागला नव्हता, म्हणून प्रल्हाद बृहस्पतीकडे गेला. आता हा बृहस्पती कोण आहे? तर बृहस्पती हा दे देवांचा गुरु. तर बृहस्पतीकडे इंद्र जो आहे तो गेला. त्याने बृहस्पतीला प्रश्न विचारला, तर जगात सर्वश्रेष्ठ काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. तर बृहस्पतीने आपल्याकडे जे ज्ञान आहे ते सगळं ज्ञान इंद्राला दिलं, पण त्याने इंद्राचं समाधान झालं नाही.
नंतर बृहस्पतीने इंद्राला शुक्राचार्याकडे पाठवलं. नंतर बृहस्पतीने इंद्राला शुक्राचार्याकडे पाठवलं. तर शुक्राचार्य हा कोण आहे? तर शुक्राचार्य हा दैत्यांचा गुरु आहे, म्हणजे राक्षसांचा गुरु शुक्राचार्य. शुक्राचार्याने इंद्राला आपल्याकडे जे ज्ञान असलेल्या आपल्याकडे असलेल्या उत्कृष्ट ज्ञानाची प्राप्ती इंद्राला करून दिली, पण त्याने देखील इंद्राचे समाधान झाले नाही. म्हणून शुक्र दैत्यांचा जो गुरु होता त्याने इंद्राला प्रल्हादाकडे पाठवले. आता प्रल्हाद जो आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं, जो प्रल्हाद जो आहे तो तो दैत्यकुळात जन्मलेला सम्राट, म्हणजे दैत्यांचा सम्राट, राक्षसांचा सम्राट जो प्रल्हाद आहे, ज्याने शिलाच्या सामर्थ्यावर इंद्राचे जे राज्य होते ते काढून घेतलं होतं. तर शुक्राचार्याने प्र इंद्राला जो आहे तो प्रल्हादाकडे पाठवलं. तर इंद्राने प्रल्हादाकडे जायचे ठरवले आणि तो वेश पालटून म्हणजे वेषांतर करून अतिथीचे रूप घेऊन तो प्रल्हादाकडे गेला आणि प्रल्हादाने त्या अतिथीचे योग्य प्रल्हादाने योग्य रीतीने यथायोग्य योग्य तऱ्हेने त्याचे स्वागत केले. तर इंद्र प्रल्हादाला विचारू लागला, राजा ज्येष्ठ, जगात सर्वश्रेष्ठ काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. तर तुम्हीच माझे समाधान करू शकाल, तुम्हीच माझे माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकाल, असं इंद्र प्रल्हादाला सांगू लागला. तर तेव्हा इंद्राला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही. तर प्रल्हाद तर राजा प्रल्हाद इंद्राला म्हणाला की त्रैलोक्याचे राज्य करण्यात मी मग्न आहे आणि आता मला मुळीच वेळ नाही आहे. तर त्रैलोक्याचे राज्य करण्यात प्रल्हाद राजा प्रल्हाद जे होते, त्रैलोक्य म्हणजे स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ ह्या तिन्ही लोकांचे राज्य करण्यात राजा प्रल्हाद जो आहे तो मग्न होता. त्यामुळे तो इंद्राच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नाही असं त्याने त्याला सांगितलं. आता नसेल तर जेव्हा तुला वेळ मिळेल तेव्हा तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. आणि प्रल्हादाने ते मान्य केलं. तर काही काळानंतर, कालांतराने म्हणजेच काही काळानंतर इंद्र आणि प्रल्हादाची चर्चा झाली आणि इंद्राने प्रल्हादाला अनेक प्रश्न विचारले आणि प्रल्हादाने त्याचे समाधान करण्याच्या दृष्टीने त्याच्या प्रश्नांची उत्तरे दिली. तर त्यावर इंद्राला समजलं की जगात शील हे सर्वश्रेष्ठ आहे. तर जगात सर्वश्रेष्ठ हे शील आहे असे ज्ञान इंद्राला प्राप्त झाले. तर इंद्राची ज्ञान जिज्ञासा, सेवाबुद्धी, विनयसंपन्नता पाहून राजा प्रल्हाद जो आहे तो अत्यंत खुश झाला. तर इंद्राने अतिथीचं रूप घेतलं होतं आणि तो प्रल्हादाजवळ राहत होता, त्याची सेवा करत होता, म्हणजे तो गुरुसेवा करत होता. त्याची सेवाबुद्धी, ज्ञान जिज्ञासा, विनयसंपन्नता पाहून प्रल्हाद खूप आनंदित झाला. त्याच चिंताने तो इंद्राला म्हणाला, की तू योग्य तऱ्हेने गुरुसेवा केली आहेस, तर तू योग्य रीतीने गुरुसेवा केली आहेस, त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे, मी संतुष्ट झालो आहे, मी खुश झालो आहे. तुझे कल्याण व्हावं अशी माझी इच्छा. तू माझ्याकडे कोणतेही वर माग, मी ते अवश्य पूर्ण करणार, असे प्रल्हाद त्याला सांगू लागला. पण इंद्र प्रल्हादाला म्हणाला की मला काहीही नको. पण प्रल्हादाने इंद्राला खूप आग्रह केला. त्यावर इंद्र म्हणाला, राजा, तू खरोखर प्रसन्न झाला असशील आणि माझे कल्याण व्हावे अशी इच्छा असेल, अशी तुझी इच्छा असेल तर मला फक्त एकच वर दे, तुझे शील मला दे. तेवढ्यात प्रल्हादाने त्याला तथास्तु म्हणजे तुझी इच्छा पूर्ण होऊ दे असा आशीर्वाद दिला. पण प्रल्हादला अतिशय म्हणजे खूप दुःख झाले. प्रल्हाद जो आहे तो चिंतामग्न झाला होता, कारण प्रल्हादाने इंद्राला तथास्तु म्हणून आपले जे शील आहे ते वरदानाच्या रूपात दिलं होतं. त्याची एवढ्यात प्रल्हाद जो आहे तो चिंतामग्न होता. तेवढ्यात प्रथम त्याच्या शरीरातून एक दिप्पाट तेजस्वी मूर्ती बाहेर पडली, तर ती मूर्ती शील होती. प्रल्हादने त्या मूर्तीला विचारले, तू कोण आहेस? तेवढ्यात ती मूर्ती म्हणाली की माझं नाव शील आहे, तू माझं त्याग केला आहे, तर तू माझा त्याग केला आहे. तर प्रल्हादाने शिलाचा कसा त्याग केला? जेव्हा प्रल्हादाने वरदानाच्या रूपात आपले जे शील आहे ते इंद्राला दिलं होतं आणि ते शील आता प्रल्हादाला सोडून जात होतं, ते इंद्राच्या शरीरात प्रवेश करण्यासाठी जात होतं. तर त्याच्या पाठोपाठ प्रल्हादाच्या शरीरातून आणखी एक पुरुष बाहेर पडला आणि तो पुरुष धर्म होता. प्रल्हादाने तोच प्रश्न त्या मूर्तीला म्हणजे त्या पुरुषाला विचारला, तर तू कोण आहेस? तर ती मूर्ती म्हणाली की मी धर्म आहे, जिकडे शील तिकडे मी, शील आणि धर्म एकरूप असतात, असे त्या पुरुषाने उत्तर दिले. प्रल्हादाने आपल्या शरीराकडे पाहिलं, आणखी प्रल्हादाने आपल्या शरीराकडे पाहिलं आणि आणखी एक प्रज्वलित आकृती त्याच्या शरीरातून बाहेर पडली. त्याने पुन्हा तोच प्रश्न विचारला, तर त्या आकृतीने उत्तर दिलं, माझे नाव सत्य, मी धर्माचाच अनुयायी आहे. तर आज जिकडे धर्म तिकडे मी जात आहे. त्याच्या पाठोपाठ आणखी एक पुरुष प्रल्हादाचे शरीर सोडून जाऊ लागलं. प्रल्हादाने त्याला तोच प्रश्न विचारला, तुझे नाव काय आहे आणि तू मला सोडून का जात आहेस? मला सदाचार म्हणतात, जिथे सत्य तिथे सदाचार. तर त्याच्यानंतर आणखी एक मूर्ती त्याच्या शरीरातून बाहेर पडली आणि त्या मूर्तीचं नाव होतं बल. जिकडे सत्य सदाचार तिकडे, जिकडे सत्य सदाचार तिकडेच माझे वास्तव्य, जिच्या बलाने उत्तर दिले.
तर वरील शिलाचे चार अनुयायी म्हणजे बल, सदाचार, सत्य, धर्म हे चार महापुरुष. चार महापुरुषांनी प्रल्हादाचे शरीर सोडले आणि ते सर्व निघून गेले. तर शिलाचे चार अनुयायी कोणते? नंबर एक धर्म, नंबर दोन सत्य, नंबर तीन सदाचार आणि नंबर चार बल. तर हे चार जे आहे हे चार जे आहे ते शिलाचे अनुयायी. आणि त्याचबरोबर लक्ष्मी. जेव्हा आपल्याकडे धर्म, सत्य, सदाचार, बल हे नसतात, आपल्याकडे शील नसतं, तेव्हा आपल्याकडे लक्ष्मी राहत नाही. लक्ष्मीचं सुद्धा वास्तव्य आपल्याकडे राहत नाही. तर तोच त्याच्या शरीरातून एक देवी बाहेर पडली. तिचे सौंदर्य अवर्णनीय होते. तिचा प्रकाश दिपवून टाकणारा होता. प्रल्हादाने तिला प्रश्न केला तर ती लक्ष्मी प्रल्हादाला म्हणाली, मी आपण होऊनच तुझ्याकडे वास्तव्य करीत होते, पण यापुढे मला तुझ्या सानिध्यात राहता येणार नाही. बलाने तुला सोडले, मग मी तरी कशी राहणार? जिथे सामर्थ्य तिथेच संपत्ती, म्हणजे जिथे बल, जिथे सामर्थ्य तिथेच संपत्ती टिकते. प्रल्हाद म्हण तर प्रल्हाद लक्ष्मीला म्हणाला, हे लक्ष्मी, तू चाललीस तरी कुठे? तू या लोकांची मुख्य आदिदेवता असून सत्यनिष्ठ आहेस, तेव्हा तू मला तर ज्या पातस्त्याच्या शरीरात शील, धर्म, सत्य, सदाचार आणि बल यांनी प्रवेश केला आहे, आता तूही त्याच्याकडे प्रवेश करत आहे. तो आहे तरी कोण आणि तुम्ही सगळेजण त्याच्याकडे का जात आहे, असा प्रश्न प्रल्हादाने लक्ष्मीला केला. तेव्हा लक्ष्मी म्हणाली की तो दुसरा कोणीही नसून तो इंद्र आहे. तर प्रल्हादाने शिलाच्या सामर्थ्यावर इंद्राचे इंद्रपद काढून घेतले होते आणि प्रल्हाद जो आहे तो शिलाच्या सामर्थ्यावर त्रैलोक्यावर राज्य करीत होता. तर प्रल्हाद लक्ष्मीला विचारू लागतो, तो आहे तरी कोण ज्याच्या शरीरात तुम्ही सगळेजण प्रवेश करतात? तेव्हा लक्ष्मी त्याला सांगू लागते, तो प्रत्यक्ष इंद्र आहे. तर तू या त्रै तर तू या त्रैलोक्यावर म्हणजे स्वर्ग, मृत्यू व पाताळ या या त्रैलोक्यावर तू राज्य करीत होता आणि तुझ्याकडं शील होतं म्हणून तू हे राज्य हस्तागत, हे त्रैलोक्य तू हस्तागत केलं होतं आणि आणि जगात सर्वश्रेष्ठ शील आहे हे इंद्राला तुझ्याकडून समजलं. जेव्हा तुझ्या शरीरातून शील निघून गेले तेव्हा त्या शिलाचे अनुयायी म्हणजे धर्म, सत्य, सदाचार, बल हेही निघून गेले आणि आणि त्याचबरोबर मीही निघून जात आहे, असं लक्ष्मी त्याला सांगू लागते.
तर प्रल्हाद परत लक्ष्मीला विचारू लागतो, तर हे शील म्हणजे काय आहे? तर लक्ष्मी त्याला सांगू लागते, तर आपण कोणत्याही प्राण्याचा द्रोह करू नये, दान करणे, अनुग्रह करणे हे प्रशंसीय शील होय असे लक्ष्मी त्याला सांगते. म्हणजे आपण सदैव दान करावे, कोणाचा द्रोह करू नये, अनुग्रह करणे म्हणजेच शील होय असे लक्ष्मी सांगू लागते. आपल्याला लाज वाटेल अशी कर्म आपण कधीच करू नये. तर आपली कर्म पाहून लोकांनी आपली प्रशंसा केली पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, अशी कर्म आपण करावीत. तर शिलामुळेच एखाद्याला संपत्ती मिळत असते आणि ती संपत्ती एखाद्याला कायम म्हणजेच चिरकाल भो उपभोगता येत नाही. त्यासाठी तर त्या संपत्तीचा म्हणजेच त्या द्रव्याचा मुळीच नाश होतो. त्यासाठी आपण शीलसंपन्न असलो पाहिजे असं लक्ष्मी त्याला सांगते. तर लक्ष्मी त्याला म्हणते की राजाची सर्वश्रेष्ठ संपत्ती म्हणजे शील होय आणि ते आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे असं लक्ष्मी त्याला सांगते. तर शील म्हणजे धर्म, सत्य, सदाचार, बल. तर हे शील आपल्याला कसे प्राप्त होते? तर आपण दान करणे, कधीही कोणाचा द्रोह न करणे, तर आपण असे आपल्याला लाज वाटेल अशी कर्म कधीच आपण करू नये. तर इतरांनी आपली कर्म पाहून इतरांनी आपली प्रशंसा केली पाहिजे अशी कर्म आपण करावे. अनुग्रह असे विशेष गुण आपल्याकडे असले पाहिजे तरच. हा पाठ इथेच संपलेला आहे आता. आणि या पाठाच्या प्रश्नाची उत्तरे मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.